नमस्कार, मी Prashant Kadam. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना भाजप किती काळ सोबत ठेवणार, किती वर्ष भाजप हे ओझं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्यासोबत वागवणार आणि कधी ते अलगद खाली ठेवणार, या सगळ्या प्रश्नाची उत्सुकता महाराष्ट्राला कायम असते आणि त्याचं उत्तर स्वतः भाजपचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या एका ताज्या विधानामध्ये दडलेलं आहे. विधान खूप थेट आहे. 2024ला महायुतीचं सरकार येईल, पण 2029ला भाजपची स्वबळावरती सत्ता असेल असं अमित शहांनी म्हटलेलं आहे. खरं तर अमित शहा हे गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये भाजपच्या बैठका घेत आहेत. आता अमित शहा हे काही सध्या भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नाही आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण आहेत तर JP Nadda. मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये एका महत्त्वाच्या मंत्रिपदावरती अमित शहा आहेत, त्यामुळे त्यांनी पक्षाचं कामकाज किती करावं याच्याबद्दल खरं तर मर्यादा असल्या पाहिजेत. पण साहजिक आहे की सध्या ज्या 4 राज्यांच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये एकतर हरियाणा हे भाजपनं जवळपास गमावलेलं आहे आणि त्यावेळी महाराष्ट्र तरी किमान आपल्या हातातून निसटू नये यासाठी अमित शहा हे स्वतः महाराष्ट्राच्या प्रत्येक बैठकीमध्ये लक्ष देत आहेत आणि तशीच एक बैठक काल परवा मुंबईमध्ये होती, त्यावेळी त्यांनी हे विधान केलेलं आहे. 2029ला स्वबळावरती भाजपची सत्ता असेल याचा अर्थ एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना टाटा बाय बाय करण्याची भाजपची तारीख, वेळ, मुहूर्त जो आहे तो ठरलेला आहे आणि तो त्यांच्या डोक्यात पक्का आहे. स्वबळावरती सत्ता येईल का पुन्हा माहिती नाहीये, पण त्याच्या संदर्भात पावलं टाकणं किंवा ती तयारी सुरू करणं हे मात्र भाजप पुढच्या टर्ममध्ये सुरू करणार हे याच्यातून उघड दिसतंय. आता सगळ्यात पहिली गोष्ट ही आहे की म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या विधानसभेची निवडणूक व्हायच्या आधी प्रत्येकच पक्ष मुख्यमंत्री पदाबद्दलची विधानं करतोय. अगदी महाविकास आघाडीच्या बाजूनं सगळेच पक्ष त्याच्याबद्दल बोलतायत, त्याच्यानंतर अजितदादांच्याकडून पोस्टर्स लागतायत, एकनाथ शिंदेंच्याकडून विधानं होत आहेत. पण ज्या भाजपची म्हणजे आत्ताच्या या टर्ममध्ये सर्वाधिक आमदार होते, मेजॉरिटी होते, 105 आमदार होते, त्या भाजपचा मुख्यमंत्री मात्र होणार, आमचा मुख्यमंत्री होणार असं कोणी जाहीरपणे बोलत नाहीये. आणि साहजिक आहे ते बोलणं आत्ता अवघड आहे, कारण 5 वर्षामधली जी सगळी अरेंजमेंट होती, ज्या पद्धतीनं शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडायची होती, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना सोबत घ्यायचं होतं, त्या सगळ्या सिच्युएशनमध्ये आता ऐनवेळी त्यांना बाजूला करून लगेचच आमचा मुख्यमंत्री होणार हे म्हणणं कुठंतरी भाजपला जड जाणार आहे राजकीयदृष्ट्या. आणि त्यामुळं ते न म्हणता देखील आपल्या कार्यकर्त्यांना मेसेज देण्याची सोय जी आहे ते अमित शहांनी केलेली आहे. 2024चं सरकार हे महायुतीचं सरकार असेल असं ते म्हणालेत, पण त्याच्यामध्ये मुख्यमंत्री कोण असेल हे मात्र त्यांनी सांगितलेलं नाही.
आता ही किती गंमत आहे बघा की 2014ला शिवसेना आणि भाजप विधानसभेची निवडणूक एकत्रित लढलेले होते, पण त्यावेळी भाजपचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांचा नारा होता, मी पुन्हा येईन. जाहीर सभांमध्ये पुढचा मुख्यमंत्री भाजपचाच होणार हे ठामपणे सांगितलं जात होतं. पण ती अडचण कदाचित यावेळी आहे. आपला मुख्यमंत्री होईल असं भाजपला थेट सांगता येत नाहीये. म्हणजे तुम्ही मुलाखती पण बघा, देवेंद्र फडणवीसांच्या ज्या काही मुलाखती झाल्या त्याच्यामध्ये ते असं प्रत्येक वेळी सांगतात की याच्या संदर्भातला जो निर्णय आहे तो आमचं पार्लमेंटरी बोर्ड करेल. एकनाथ शिंदे, त्याच्यानंतर अजित पवार, त्यांच्या पक्षाचे जे सगळे ज्येष्ठ नेते आहेत ते बसून एकत्रितपणे करतील. त्याच्यामुळं मुख्यमंत्री कोणाचा असेल याच्याबद्दल सध्या महायुतीमध्ये तरी अळीमिळी गुपचिळी आहे. आणि साहजिक आहे की दोन पक्ष फोडून तुम्ही निवडणुकीच्या वेळी थेटपणे आता यांना बाजूला सारून आपला मुख्यमंत्री असं म्हणू शकत नाही. आणि किती राजकीय पक्ष म्हणून भाजपवरती ही किती केविलवाणी वेळ आहे याचा सुद्धा विचार करा, कारण 105 आमदार होते पण 5 वर्षामध्ये त्यांचा मुख्यमंत्री झाला नाही. दोन्ही वेळा शिवसैनिकच मुख्यमंत्री झाला, पहिल्यांदा उद्धव ठाकरे आणि नंतर एकनाथ शिंदे. सोबतच मंत्रिपदसुद्धा त्यांना त्यांच्या संख्येनुसार मिळाली नाहीयेत. म्हणजे अजितदादांचे 40 आमदार होते, ते शेवटी शेवटी सत्तेत सहभागी झाले, पण तरीसुद्धा त्यांना अगदी वजनदार खाती मिळाली, 9 मंत्रिपदं मिळाली, जितकी भाजपला सुद्धा मिळालेली होती. आत्ता काल परवा एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांची महामंडळावरती नियुक्ती केली. संजय शिरसाट यांना सिडकोवरती नेमलं, भरत गोगावलेंना एसटीचं अध्यक्षपद देऊन टाकलं. या महामंडळाच्या नियुक्त्या तर भाजप पण करू शकलेलं नव्हतं. त्यामुळं भाजपच्या कार्यकर्त्यांना नेमकं मिळालं काय आणि आत्ता निवडणुकीला सामोरं जाताना आपण कुणासाठी काम करतोय, नेमकं कुणाला मुख्यमंत्री करण्यासाठी करतोय, याच्या संदर्भात भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मोराल डाऊन असताना त्यांना कुठंतरी बूस्ट देण्यासाठी हे विधान अमित शहांना करणं आवश्यक होतं. आपला मुख्यमंत्री बनणार आहे आणि त्याच्या संदर्भातलं स्वप्न आपण सोडलेलं नाहीये हे त्यांना कुठंतरी सांगायचं असणार आहे आणि म्हणून त्यांनी आता ही 2029ची डेडलाईन जी आहे ती दिलेली आहे. खरं तर इंटरेस्टिंग आहे, म्हणजे या 10 वर्षांच्या राजकारणामध्ये भाजपनं नेमकं काय कमावलं याचा सुद्धा विचार या निमित्तानं करायला हरकत नाहीये. थोडीशी आकडेवारी बघा. 2014मध्ये भाजपचे 122 आमदार आलेले होते. शिवसेना आणि ते स्वतंत्र लढलेले होते विधानसभा, पण नंतर एकत्रित आले तेव्हा 64 त्यांचे निवडून आलेले होते.
2019मध्ये भाजपचा हा आकडा कमी झाला आणि 105, म्हणजे आत्तापर्यंतचा भाजपचा सर्वाधिक बेस्ट परफॉर्मन्स हा 122 आहे. शिवसेना आणि भाजपमधलं मूळ भांडण ठाकरेंच्या सोबत आणि जे होतं ते याचंच होतं की महाराष्ट्रामध्ये मोठा भाऊ कोण. शिवसेनेचं म्हणणं होतं की केंद्रामध्ये तुम्ही सत्ता सांभाळताय तर महाराष्ट्राची सत्ता आम्हाला सांभाळू द्या, इथं मुख्यमंत्री आम्हाला करा. भाजपनं ते केलं नाही. भाजपनं 2014 ते 19 या काळामध्ये शिवसेनेला साधी महत्त्वाची मंत्रिपदं सुद्धा दिली नाहीत. आणि त्यामुळं जर हे भांडण स्वबळासाठी होतं, महाराष्ट्रामध्ये आता आपल्याला ताकद सापडलेली आहे, मोदींचा देशामध्ये उदय झाल्यानंतर आता महाराष्ट्र पण आपण काबीज करू शकतो, हा कॉन्फिडन्स भाजपला 2014ला वाटत होता, तर तो आत्ता 2024ला का वाटत नाहीये आणि आता ते 2029ची डेडलाईन का देत आहेत, या सगळ्याचा विचार करण्याची वेळ आहे. त्यामुळं एकतर आत्ता एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेऊन लढणं ही भाजपची मजबुरी आहे आणि त्याचवेळी आपल्या कार्यकर्त्यांना कुठेतरी निराश वाटू नये, आपण सातत्यानं यांनाच मुख्यमंत्री करण्यासाठी लढायचं का, हा विचार त्यांच्या मनामध्ये येऊ नये, यासाठी अमित शहांनी एक प्रकारे आपला मुख्यमंत्री, पक्षाचा मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न आपण सोडलेलं नाहीये हे दाखवून एक प्रकारे सांगितलंय की 2029ला आपली स्वबळावर सत्ता येईल. आता साहजिक आहे की महायुतीच्या जागा वाटपाच्या चर्चा सुरू असतानाच अमित शहांनी हे विधान केलं. त्याच्यावरती एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया आली. त्यांचं म्हणणं आहे की 2029 अजून खूप लांब आहे आणि अजित पवारांनी आठवण करून दिली की महाराष्ट्रामध्ये गेल्या 40 वर्षांपासून स्वबळाची सत्ता कोणाचीही आलेली नाही.
अरे बाबा, 24ला महायुतीचं सरकार येईल, आता 29ला वेळ आहे, परंतु जे त्यांनी काय विश्वास जो दाखवला आहे तो आज जे काही देशामध्ये आपण काम करतोय, राज्यामध्ये आपण काम करतोय, आज देशामध्ये 10 वर्षामध्ये जे मोदीजींनी, आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी जे काम केलं 50-60 वर्षात दाखवा ना.
यामध्ये प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आम्हाला आमचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, भाजपला त्यांचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, शिवसेनेला शिंदेसाहेबांना त्यांचा पक्ष, उद्धवजींना त्यांचा पक्ष, पवारसाहेबांना त्यांचा पक्ष, काँग्रेसला त्यांचा पक्ष, असं सगळ्यांना सगळ्यांचे पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आज ह्या सगळ्यांचं एक परिस्थिती आहे की एका पक्षावर सरकार येऊ शकत नाही.
महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षांपासून स्थिती काय आहे, तर महाराष्ट्राचं राजकीय गणित असं आहे, कदाचित आपले प्रादेशिक भाग वेगवेगळ्या सांस्कृतिक सामाजिक पार्श्वभूमीचे पण आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये 1990 नंतर कुणाचीही स्वबळावरती सत्ता आलेली नाहीये. शेवटचा आकडा महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती काँग्रेसनं गाठलेला होता. त्याच्यानंतर गेल्या म्हणजे किती आता जवळपास 24 आणि 10 34 वर्ष झालेली आहेत.
या 34 वर्षामध्ये कोणाचाही मुख्यमंत्री झालेला नाहीये स्वबळावरती. 1995 मध्ये तर शिवसेना आणि भाजपचं सरकार बनलेलं होतं, त्यावेळी शिवसेनेचा आकडा होता 73, केवळ 73 जागांवरती त्यावेळी शिवसेनेचा मुख्यमंत्री झालेला होता. आणि त्यामुळं एक प्रकारे महाराष्ट्राची ही राजकीय मजबुरीच आहे की ज्याच्यामुळं चार प्रमुख पक्ष, आता खरं 4चे 6 झालेत, पण हे त्यातले पुन्हा किती टिकतायत हे आपल्याला बघावं लागेल, पण हे चार प्रमुख पक्ष आपलं आपलं वजन राखून आहेत आणि त्यामुळं स्वबळाचं हे स्वप्न कोणाचंही आत्तापर्यंत तरी साकार झालेलं नाहीये. आणि एक प्रकारे हे स्पष्ट दिसतंय की या 5 वर्षांमध्ये हे पक्ष फोडून कमी जागा असताना सुद्धा यांना मुख्यमंत्री करणं एकनाथ शिंदेंना, कारण लक्षात घ्या की शिवसेना सोडून जेव्हा आपण हे करतोय तेव्हा शिवसेनेला त्या बदल्यात आपण मुख्यमंत्री केलंय किंवा हे सगळं त्यांनीच केलं मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी, ही कुठंतरी एक राजकीय स्क्रिप्टची या गरज होती आणि त्यामुळं या 5 वर्षामध्ये मुख्यमंत्री पदाचा शब्द सुद्धा भाजपनं काढला नाही आणि आत्ता सुद्धा त्यांना तो लगेच काढणं अवघड जात आहे. पण अर्थात आपल्या कार्यकर्त्यांना काहीतरी सांगणं, त्यांच्या मनामध्ये जोश निर्माण करणं हे आवश्यक आहे आणि म्हणून अमित शहांनी मुख्यमंत्री पदाचं हे स्वप्न दाखवलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की ही निवडणूक झाल्यानंतर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना हळूहळू खांद्यावरून बाजूला करण्याची, खाली उतरवण्याची सुरुवात भाजप करणार, सत्ता येवो अगर न येवो. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? निकालानंतर कुणाची सगळ्यात वाईट स्थिती असेल आणि स्वबळाचं हे स्वप्न भाजपचं पूर्ण होऊ शकेल का? तुमच्या कमेंट्स कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.